हाय, नमस्कार. vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शुभ संध्याकाळ सगळ्यांना. तर आता जा आता किती वाजले? जवळजवळ नऊ, साडेआठ, पावणे नऊ होत आले. आता जेवणाची तयारी चालली. तिकडे टी व्ही चालू आहे. मी काल नाही का म्हणजे व्हिडिओ मी काढला नाही, इकडं आले. तर आता चला जेवायला बोलावले मला, तर जेवायला बसते. आणि आजचा बेत काय आहे ते बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही लोक व्हिडिओ काही बघत नाही, सबस्क्राईब पण नाही करत, तर व्हिडिओ काढाय काय मूड येई नाही. तर प्लीज सगळ्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा जास्तीत जास्त चॅनल. व्हिडिओ स्किप करू नका, बघा पूर्ण.
तिथंच राहते. आणि त्यांचा दिसतंय येते दुकानात.
बरे का मावशी?
बरं आहे बाळा, तू कशी आहे?
बरी बरी.
पावसात कशी काय आली?
त्या पोरांना घेण्यासाठी.
हो ना, मुंबईत तर लय पाऊस आहे.
हां,
येतात आता बोल. बरं का आपलं? कुठून ह्या रस्त्याने जाते का ते? हा, हो, ह्या रोडनं. काय आहे ना?
गुड मॉर्निंग सर्वांना. vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. कसं वाटलं वातावरण आमच्या इकडं सकाळी सकाळी? म्हशी चरायला नेतात, पाऊस चालूच आहे म्हणा, पण म्हशी चरायला नेत होते ना लोक. तुम्हाला चला एक व्हिडिओ तर काढू आपण. पाऊस लय पडून गेलाय. कुठं आले बघा आम्ही आणि मुलाला सोडायला. पाऊस भरपूर आहे. आणि आहे माझं नवीन घर. मला वाटतं मागं एकदा टाकला होता व्हिडिओ लय दिवसापूर्वी, जास्त काही नव्हतं टाकला. आज आले मी इकडे, म्हटलं चला आता घर घराचं काय आपलं बघून यावं थोडंसं, म्हटलं जाऊन लोकांना पण इथले भेटावं, ओळखीचेच आहेत सगळे. अनमोल सोडून चाललाय आता मला गाडीवर. येईल म्हणलं मग मी तू फोन कर, मी घ्यायला येईल. म्हणलं थोडं झाडू बिडू मारा, फरशी पुसू. टाकीतलं पाणी संपले तर टाकी भरावं लागेल, मोर मोटर लावावं लागेल. नदी साचली नदी बघा, पावसाची नदी कशी आहे नदी. छत्री छत्री पाऊस येतोय.
लय थकले चालून जाऊन, जरा काम बी केलं तिकडं बी लय. आता जेवायला उठायला लागले. जेवणाची तयारी झाली, सगळं जेवण वाढून घेतले सगळ्यांनी.
आत्या आत्या वाचून दाखव.
एक मिनिट. हाय कर, हाय कर.
हाय.
नाही गावात ना.
आमची प्रसिद्धी हाय करते.
पावडर नाच करते कशात
ना.
बाबा, मी माझी व्हिडिओ
तिला दाखवून
उभा ए आधी
आज तुला येडावणी करते, मग जाऊन दे की तिला.
तू तुझी जवळ ये. लय गोरी झाली ग.
यायचं ऊस मावा तिकडे बस तीच मग येतं
पावडर लय लावलंय ग.
कशामध्ये
हाय प्रशब्दी, जेवली?
हाय. हाय जेवली.
काय खाल्लं?
खायची अजून वाढायचं चाललंय मला.
वाढायचं चालले तुला. काय बनवलंय आज?
कुलदे, मँगोचा सूप,
आ ए, ठेव इकडे, ठेव ठेव.
हा
पुली.
हा. तू कानाला काय लावलं एवढं वाईट वाईट? काय लावलं? पावडर?
पावडर आहे.
मेकअप केला?
मी मेकअपनी पावडर जास्त लावलेला नाही.
हे प्रशब्दीच चालते.
हो का?
तिला पाहिजे असते नाही तर.
स्माईलवाला.
बाय.